नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपल्याला बघायला मिळणार आहे की ऋषिकेश आता ऐश्वर्याने लग्नाला होकार दिलेला आहे आणि तिचा प्रस्ताव ऋषिकेशला पटलेला असतो, परंतु जानकीला हा प्रस्ताव अजिबात मान्य नसतो. ती हा प्रस्ताव मान्यच करत नसते. सारंगही लग्नाला तयार असतो हेही तिला पटत नसतं, परंतु ती काही बोलत नाही. आता इकडे ऋषिकेश ऐश्वर्याला बोलतो की तू हा लग्नाचा प्रस्ताव मांडून दोन्ही कुटुंबांमध्ये आता परत एकदा वैर निर्माण होतं ते मिटवलं आणि तू अगदी जानकीच्या पावलावर पाऊल ठेवूनच हा निर्णय घेतलाय. त्यावरती आता ऐश्वर्या मनातच लगे बोलते की मी जानकीच्या पावलावर पाऊल ठेवून नाही तर तिच्या पायात पाय गुंतवून तिला तोंडावरच पाडावा म्हणून हा निर्णय घेतला आहे. त्यानंतर इथं नाना लगेच ऐश्वर्याला म्हणतात की तुझ्या ह्या निर्णयामुळे आता सर्वजण अगदी खुश होतील आणि तू हे तुझ्या बापाला सांगून आली आहे का? त्यावरती आता ऐश्वर्या म्हणते त्याची तुम्ही काळजी करू नका, डॅडाला कसं समजवायचं आणि काय ते मी बघून घेईल. त्यावरती आता आजी लगे खुश होते आणि म्हणते म्हणजे हे लग्न नक्की झालं तर समजायचं. लगेच सुमित्रा म्हणते हो हो नक्की झालं. आता मला तर असं झालं आहे की कधी एकदाची 7 तारीख येते आणि ही तू ऐश्वर्या ह्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी येतेच. लगेच आजी पण म्हणते हो हो माझ्या नातवाचं लग्न आहे, माझा लाडका नातू आहे तो. आणि मग त्यानंतर आजी म्हणते की पेढ्याचा बॉक्स घेऊन ये तर. आणि सुमित्रा ही जानकीला म्हणते की जा लवकर खणानारळाची ओटी घेऊन ये आणि ऐश्वर्याच्या ओटी भर, हळदी कुंकू लाव तिला. मग त्यानंतर आता जानकी ओटी घेऊन येते आणि ऐश्वर्याची ओटी भरते. मग त्यानंतर ऐश्वर्या सगळ्यांना नमस्कार करते आणि म्हणते आता मी येते. आणि मग ती तिकडनं रणदिवेंच्या घरून निघते. इकडे मात्र सयाजी खूप संतपलेला असतो. ऐश्वर्या अजूनही घरी आलेली नसते म्हणून त्याला तिची खूप काळजी वाटत असते आणि मग रागारागात तो घरातनं बाहेर निघतच असतो. तेवढ्यात ऐश्वर्या दारात उभी असते आणि मग ती म्हणते डाडा चिल, एवढं संतपायला काय झालं आहे, मी आलो आहे ना, मी आली आहे ना. मग ती लगेच सयाजीला खुर्चीवर बसवते आणि पाणी देते आणि सांगते की मी आता रणदिवेंच्या घरी गेली होते. आता हे ऐकल्यावर सयाजीला खूप संताप होतो, पण मग ती सांगते की मी सारंगशी लग्न करायचा निर्णय कळवून आलेले आहे, त्यांच्यासमोर मी सारंगशी लग्न करायचा प्रस्ताव ठेवला होता. आता हे ऐकल्यावर सयाजी खूप संतापतो आणि म्हणतो की त्या त्या सारंगशी लग्न करणार तू, तो तुझ्यापेक्षा कसा आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते हो मला माहिती आहे तो माझ्यापेक्षा कमी शिकलेला आहे आणि दिसायलाही एवढा बरा नाही, पण तरीही मी त्याच्याशी लग्न करणार आहे. तर इकडे नाना म्हणतात की ह्या पोरींनी तर कमालच केली, ऐश्वर्यानी दोन्ही घरांत होणारा वाद मिटवला आहे. त्यावरती आता आई म्हणते म्हणजे सुमित्रा म्हणते की मला पहिले ना थोडी ती जरा फटकळच वाटली होती, परंतु आज तिने कमालच केली आहे. आता त्यानंतर इथं नाना सयाजीरावला फोन करता आणि त्यांना सांगता की आज तुझ्या पोरीने तर कमालच केली, सारंगशी लग्नाला होकार देऊन तिने खूप मोठा धाडसी निर्णय घेतला. त्यावर सयाजी म्हणतो की मला माहिती आहे माझी मुलगी खूप धाडशी आहे, ते तू सांगायची गरज नाही. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात. ऋषिकेश म्हणतो तुला काय प्रॉब्लेम आहे, तिने जो निर्णय घेतला तसाच निर्णय तू पण घेतला होता ना. त्यावरती जानकी म्हणते की ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी हे दोघंही खूप वेगळे वेगळे आहेत, त्यांची दोघांची लाईफस्टाईल खूप वेगळी आहे आणि ह्या दोघांची जोडी म्हणजे अगदी मिसमॅच आहे. त्यावरती आता ऋषिकेश तिच्याशी बोलत असतो. तर इकडे नाना सयाजीरावला सांगत असता की तुझ्या मुलीच्या निर्णयामुळे आपल्या दोन्ही घरांमध्ये होणारा वाद आता होणार नाही आणि दोन्ही गावांसमोर आपल्या दोन्ही घरांची इज्जत तिने वाचवली आहे. त्यावर सयाजी लगे म्हणतो पण मात्र सौमित्रचा राग मी माझ्या मनातून विसरणार नाही. तर आता उद्याच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की ऐश्वर्याची आई तिला विचारते की तू हे मुद्दाम करत आहे ना. त्यावरती ऐश्वर्या खूप भडकते आणि म्हणते हो हो मी हे मुद्दामच करते, बदला घेण्यासाठी, त्या जानकीचा सूड घ्यायचा आहे मला, ती कशी आहे मला माहिती आहे आणि तिला मी तिची जिरवण्यासाठीच हे लग्न करत आहे. तर इकडे दुसरीकडे सारंगला जानकी विचारते की तुम्ही ह्या लग्नाला होकार दिला हे खूप मोठा चुकी आहे. त्यावरती सारंग म्हणतो पण हे लग्न झालंच पाहिजे, दोन्ही परिवारांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आता पुढे अजून काय होणार आहे हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येते मी तुमच्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.